तालुक्यातील बस्तवडे, जिल्हा sangli येथील मतिमंद दाम्पत्य भास्कर जगताप आणि मनीषा जगताप हे दोघेही मतिमंद आहेत. भास्कर यांचे सख्खे भाऊ दिलीप बाबूराव जगताप यांनी भास्कर आणि मनीषा यांना अगर मनीषाच्या माहेरी काहीही माहिती दिली नाही, तसेच दिलीप यांचे मोठे भाऊ यांनाही विचारात न घेता या मतिमंद दाम्पत्य यांना तासगाव येथे दुय्यम निबंधक कार्यालय येथे त्यांच्या मतिमंदपणाचा फायदा घेत त्यांच्या नावावर असणारी सगळीच जमीन ही खुश खरेदी बक्षीसपत्र करून घेऊन मतिमंद भास्कर आणि मनीषा यांना भूमिहीन केले आहे. हा प्रकार मनीषा यांच्या माहेरी समजेल म्हणून दिलीप जगताप यांनी त्या दोघांना कोणाच्या संपर्कात येणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली आहे. सदर बक्षीसपत्र करून घेणारे हे रिटायर्ड मिलिटरी मॅन असून ते प्रशासनात असणाऱ्या आपण एक सर्व्हिसमॅन आहोत अशी ओळख करून कायदाबाह्य कामे करवून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. सदरील ही बाब ही लगेच माहेरच्या लोकांनी म्हणजे मनीषाच्या बहिणीच्या मुलाने मान्य जिल्हाधिकारी, मान्य प्रांताधिकारी तसेच मान्य तहसीलदार, मान्य दुय्यम निबंधक तथा बस्तवडेचे तलाठी मान्य माळी यांना लेखी पत्र दिले आहे, असे तक्रारदार मान्य सुहास हरिभाऊ पाटील यांनी सांगितले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपल्या चॅनल Vision News Sangli.